मी पद्मावती धनंजय कोरेकर. माझ्या बागेतील हा मे फ्लावर फार सुंदर रोप किती आहे त्याचं. ही जी रोपं आहेत बरोबर मे महिन्यामध्ये उमलायला सुरुवात झाली होती. आता त्यांचा बहर गेला, रंग गेला, पण आता त्याच्या पाठोपाठ हे रोप, हे रोप आणि हे अशी ही फक्त आणि फक्त मे महिन्यातच ही रोपं उमलतात, फुलं उमलतात. अजून पहा उमलायची राहिलेली आहेत. एक, दोन, तीन ती उमलतील. आणि आता त्याला पुढे अशी पानं येतात. ही पानं सहा ते आठ महिने राहतात. पुन्हा ती पानं गळून जातात आणि फक्त बरोबर दोन मेला हे फुल उमलून आलं. एप्रिलमध्ये फक्त कोंब येतात. आणि खरंच निसर्ग हा माणसांचा गुरु आहे. खूप काही त्याच्याकडनं शिकण्यासारखं आहे. वेळ काळ याचं बंधन स्वतःहून लावून घेणारा तोच एक निसर्ग एकमेव.